तर मित्रांनो, तर आता फेसबुकवरून जे काही पैसे येतात तर ते तुम्हाला कशा कशाचे पैसे तुम्हाला इथं मिळतात, त्यामध्ये Reels असेल, टेक्स्ट असेल, फोटो असेल, जे की तुम्ही फेसबुकवरती टाकतात तर त्याचे पैसे तुम्हाला मिळतात का, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ व तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने पैसे इथं येत असतात. तर आता मी पहिलेच व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं की आपला जो काही फेसबुकचा पहिला पगार आपल्या खात्यामध्ये आलेला आहे ते तुमच्या सपोर्टमुळे. तर आता जे की फेसबुकचे पैसे कशा पद्धतीने येतात तर ते आपण इथं पाहणार आहे व कशा कशाचे येतात. सर्वप्रथम आपण आपला जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे, तर आता हे जे मोबाईलची जे काही स्क्रीन आहे आपण प्राइससाठी थोडी इथं ब्लर करतो. तर आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता सर्वप्रथम या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपलं डॅशबोर्डवरती आपण क्लिक करणार आहोत. तर मी पहिले सांगितलं होतं की आपली प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन आपण इथं ब्लर केलेली आहे. डॅशबोर्डवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. असं तुम्हाला इकडं ड्रॅग करायचं आहे आणि मोनिटायझेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मोनिटायझेशनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपले जे काही डॉलर आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल की किती डॉलर आलेले आहे. तर आता हे जे डॉलर आहे हे आपल्याला युएस रेटनुसार मिळते. कसे? युएस डॉलरमध्ये. तर आता तुम्ही आपला रेट काय चालू आहे ते तुम्ही चेक करू शकता. युएस डॉलर टाका, एक डॉलरचे किती रुपये तुम्हाला मिळतात ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर आता यामध्ये कशा कशाचे तुम्हाला पैसे तर मिळतात जे की फेसबुकवरून. तर आता हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला कॉन्टेंट मॉनिटायझेशन, तर आता फेसबुकचे जे काही कॉन्टेंट मॉनिटायझेशन तर यामध्ये तुम्हाला जास्ती फॉलोअर असले नसते. आता हे जे आहे बरेच व्हिडिओज आपण पाहतो की फेसबुकवर की तुम्हाला सांगते की तुमचे पाचशे फॉलोअर असेल तरी तुम्हाला पैसे मिळेल, दहा हजार फॉलोअर असेल तरी तुम्हाला पैसे मिळेल, एक लाख असेल तरी तुम्हाला पैसे मिळेल. तर असं या फेसबुकवरती काही नाही आहे. तर तुम्हाला पैसे कसे दिले जातात, तर फेसबुकवरती जे आहे ते फेसबुकच्या मनावर आहे. जसं की आपण यूट्यूबवरती काय करतो, एक हजार फॉलोअर्स पाहिजे आणि चार हजार घंट्याचा वॉच टाइम, चॅनल आपलं मोनिटाईज. तर यावरती असं काही नाही आहे. जेव्हा फेसबुकला वाटेल की हे यासाठी इझिबल आहे, म्हणजे ह्यासाठी ह्या व्यक्ती जो आहे पात्र आहे, व्हिडिओ याचं बरोबर आहे, कॉन्टेंट बरोबर आहे, तेव्हा तुम्हाला मोनिटायझेशनचं ऑप्शन देते. तर ते तुमचे पन्नास हजार फॉलोअर्स असेल, चाळीस हजार असेल, तर त्यांना काही गरज नाही आहे की तुमचे किती फॉलोअर्स आहे काय आहे. तुमचा कॉन्टेंटवरती फोकस पाहिजे फक्त, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहायचे. तरी तर आता आपल्याला यावरती आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपली अप्रॉक्सिमेटली म्हणजे आपल्या आतापर्यंत जे काही अर्निंग आहे, आता पहिलं तर खात्यामध्ये आपलं जे काही पहिला पगार तर येणारच आहे. तर आपण याआधी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सोडलेलाच होता. तर आता यामध्ये आपल्याला रील्सचे किती मिळालेले आहे, अडतीस पॉईंट सत्तर. किती मिळालेलं आहे, अडतीस डॉलर. तर अडतीस डॉलर. तर यामध्ये आता युएसचं जे काही रेट आहे ते आता नव्वदच्या जवळपास एका डॉलरचे नव्वद रुपये असतील, ते तुम्ही चेक करून घ्या. तर आपण जे काही इथं चेक करून घेणार आहोत यू एस डॉलर किती रुपये चालू आहे सध्याच्या कंडिशनले. एक्क्याण्णव रुपये चालू आहे भाई, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपयाचं एक डॉलर म्हणजे आता एक्क्याण्णव रुपयाचं एक डॉलर म्हणजे तुम्ही अडतीस डॉलर म्हणजे समजून घ्या किती रुपये आले ते. त्यानंतर फोटोचे फोटोचे किती आलेले आहे चार पॉईंट साठ म्हणजे पाच डॉलरच्या जवळपास धरून घ्या, पाच डॉलर. त्यानंतर इथं टेक्स्ट, टेक्स्टमध्ये किती आलेले आहे दोन डॉलरच्या जवळपास तुम्ही धरून घ्या, तर दोन डॉलर म्हणजे नऊ के नऊ, नऊ दोन्ही अठरा, बस जमगो. त्यानंतर इथं येते आपलं स्टोरी, स्टोरीसाठी इथं कमी आहे तर रीलसाठी जास्त आहे. फोटो म्हणजे तुम्ही फेसबुकवरती तुम्ही Reels टाका, फोटो टाका, टेक्स्ट टाका, स्टोरी टाका, स्टोरीचे देखील तुम्हाला पैसे मिळतील. काय मिळतील? स्टोरीचे देखील. तर भावांनो, तुम्हाला जर सोशल मीडियावरती तुम्ही म्हणता, बरेच जणांचे प्रश्न असतात की काहीच नाही, हा नुसता टाइमपास करते, तर कोणी टाइमपास करत नाही, ते वर्क करते. तर लाजाचं काही नाही भाऊ, पैसे जर तुम्हाला कमवायचे असेल तर तुम्ही कुठे ना कुठे तुला काम करावंच लागते. त्यासाठी सांगतो, काही कर, तुला ज्या क्षेत्रामध्ये जायचं असेल ते कर, निवड. आता इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, बरेचसे प्लॅटफॉर्म आहे, कोणीच कोणाचा टाइमपास करत नसते. प्रसिद्धी मिळाली की बरोबर प्रोडक्ट जे काही कोलॅबोरेशन हे ते सर्व येते, ते सर्व शिकून येते. तर तुमचा भाऊ तुम्हाला सर्व सांगणार आहे. आता फेसबुकवरून जे काही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे की यासाठी बँक खातं, मी जे काही पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बँक खातं, त्यानंतर मोनिटायझेशन आल्याच्या नंतर तुम्हाला कशा प्रकारचं ऑप्शन येते की तुम्ही यासाठी इलिजिबल आहात, त्यानंतर तुम्ही यासाठी पात्र आहात. त्यानंतर इंस्टाग्रामचं असेल, यामध्ये तुम्हाला बोनस दिले जाते, कशा प्रकारचं बोनस तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठी बँक खातं इंस्टाग्रामवरती कशा पद्धतीने जोडायचं असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तर या संदर्भात सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. मी असं म्हणणार नाही की बा लाईकच करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला आपला भाऊ तसं तुम्हाला काही म्हणणार नाही आहे. फक्त तुम्ही आपले व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू पाहत राहा, बाकी काहीच अपेक्षा नाही आपलं की बा लाईकच करा, सबस्क्राईब करा, तसं काही नाही आहे आपलं. फक्त तुम्ही माहिती घ्या, तर तुमचा हा मराठी भाऊ तुम्हाला माहिती देईल. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.